नाश्त्यासाठी हिरव्या मुगाचे वडे केलेत, तर वरून कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत असे वडे करायचेत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर बघा, खूप कमी साहित्यात होतो. अखंड हिरवे मूग मी भिजत घातले होते आदल्या दिवशी संध्याकाळी, साधारण घातले होते 6 वाजता. दुसऱ्या दिवशी सकाळी मी हा नाश्त्याला केलेला आहे. तर थंडी असल्यामुळे जरा मूग भिजायला वेळ गेलेला आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला घरीच भिजवून करायचे असतील तर थोडा जास्त वेळ भिजवायला घाला. कांदा चिरून घेतला आहे, साधारण 2 कांदे, हिरवी मिरची, अद्रक आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. तर आता आपल्याला खूप कमी स्टेपमध्ये हे वडे होतात, अगदी स्पीडमध्ये. मिक्सरमध्ये सगळे मूग जे मी भिजवलेले आहेत ते टाकून घेतलेत. हिरवी मिरची बघा 7 ते 8 घेतलेले आहेत तिखटानुसार. 1 ते 1.5 इंच आल्याचा तुकडा, जिरं टाकायचं आहे. आता इथे मला फक्त हिरव्या मिरचीचा वापर करायचा आहे, म्हणून मी बाकीचे कोणतेही मसाले याच्यामध्ये वापरणार नाही. आणि हिरव्या मिरचीमध्ये खूप छान याची टेस्ट लागते. तर बघा, अशा पद्धतीची पेस्ट झाली पाहिजे, खूप फाईन पेस्ट करायची नाही. चालू बंद चालू बंद असं करून ही अशा पद्धतीची, ज्याच्यामध्ये आपल्याला अर्धवट अशी मूगही दिसले पाहिजेत, अशा पद्धतीची पेस्ट करून घ्यायची. तर आता जे 2 कांदे चिरलेले होते ते टाकले, कोथिंबीर टाकली. कोथिंबीर तुम्ही भरपूरही वापरू शकता, पण खूप जास्त कोथिंबीर वापरल्यानंतर मुगाचा फ्लेवर कमी होतो, म्हणून मी खूप जास्त टाकली नाही. अर्धा चमचा ओवा घेतला आहे, हातावर क्रश करून टाकलेला आहे. तर आता धना आणि जिरा आपण टाकलेला आहे, म्हणजे कोथिंबीर टाकलेली आणि जिरं टाकलं म्हणून वेगळी मी याच्यामध्ये पावडर ॲड केली नाही, कोणताही गरम मसाला ॲड केलेला नाही, कारण हिरव्या मिरचीचा आणि अद्रकचा जो ठेचा आहे त्याने तो खूप छान ह्या मुगाच्या वड्यांना टेस्ट येते. तर बघा, आता कांदा मीठ वगैरे टाकल्यानंतर पाणी सुटल्यासारखं होतं, त्यामुळे खूप जास्त वेळ याच्यानंतर घ्यायचा नाही. आपण लगेचच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आणि अशा पद्धतीने हे चमच्याने सोडून घ्यायचे. बघा, आता इथे जर तुम्हाला अगदी ते हातावर थापून करतात त्या पद्धतीचे तितके कडक वडे पाहिजे असतील तर मूग चांगले पाण्यातून काढून जवळजवळ अर्धा तास असे पाणी त्याचं निथळून गेलं पाहिजे, जराही पाण्याचा अंश नाही त्याच्यामध्ये राहिला पाहिजे. अशा पद्धतीचं मिश्रण करायचं तर ते हातावरही थापता येतात. परंतु ही स्टेप अगदी सोयीस्कर आहे, कुणालाही करता येते, म्हणून मी ह्याच पद्धतीचा वापर केला आहे. तर आता बघा, साधारण चमच्याने मी सुरुवातीच्या पहिल्या बॅचला कमी सोडलेले आहेत. तर सोडून घेतल्यानंतर जवळजवळ 1 मिनिट जातो तांबूस कलर यायला त्याला. 1 मिनिटानंतर तांबूस कलर आला की व्यवस्थित असे हलवत राहून आपल्याला सगळीकडे सारखे असे तळले गेले पाहिजेत. कांदा भजी किंवा कोणतीही भजी आपण जशी तळतो त्याच पद्धतीने काढून घ्यायचे, पण शेवटी जरासं मंद आच करायची आहे, जेणेकरून ते कुरकुरीत अशी होतील.
तर आता एक स्टेप मी तुम्हाला हातानेही दाखवते, कारण मला सगळा स्वयंपाक जवळजवळ हाताचा वापर करून करायची सवय, जी मला अगदी सोपी वाटते करायला. तर व्यवस्थित असे बसतील तेवढे मी सोडून घेतलेत त्याच्यामध्ये. सेम तशीच पद्धत, सुरुवातीला 1 मिनिटभर त्याला हलवायचं नाही, खालून त्याला चांगलं टेक्स्चर आल्यानंतर आपल्याला थोडासा कलर चेंज झाल्यानंतरच उलातण्याने किंवा झाऱ्याने हलवून घ्यायचं आहे आणि ह्या कलरवर आपल्याला ते मूगवडे काढायचे आहेत, कारण तेलातून काढल्यानंतरही थोडंसं असं त्याच्यामध्ये गरम टेम्परेचर असल्यामुळे अशा पद्धतीने बघा जसं व्हिडिओ दिसतोय तसाच कलर आलेला आहे. आणि कुरकुरीतही किती झालेत, वरून कुरकुरीत आतून मऊ लुसलुशीत झालेत. मिश्रण आतलं पूर्ण शिजलं गेलं आहे बघा, माझ्या बोटाला काहीच लागलेलं नाही आहे, जेणेकरून आतले मुगाचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित शिजलं गेलं आहे. तिसरी स्टेप एक मी तळून घेतली आणि आता हे आपल्याला अगदी स्टॉलवर मिळतात तसे हिरव्या मुगाचे वडे तयार झालेले आहेत. तर सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. तो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट्स करून अवश्य सांगा. Thank you.